chairmanपदी रमेश बेंबळकर तर व्हाईस chairmanपदी रामदास झिंगे. मोडनिंब येथील श्री स्वामी समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या chairmanपदी रमेश बेंबळकर तर व्हाईस chairmanपदी रामदास झिंगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. मोडनिंब येथील श्री स्वामी समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक काही दिवसापूर्वीच पार पडली होती. त्यानंतर आज पतसंस्थेच्या chairman व व्हाईस chairman पदाची निवडणूक लागली होती. आज संचालक मंडळातून chairman पदासाठी रमेश जनार्दन बेंबळकर यांचा एकमेव अर्ज व व्हाईस chairman पदासाठी रामदास नागनाथ झिंगे यांचाही एकमेव अर्ज आल्याने सहकारी अधिकारी AS कोळी यांनी ही निवड बिनविरोध झाल्याचं घोषित केलं. या प्रसंगी संचालक राजेंद्र बारवे, जयवंत ओहोळ, अभिजित गिड्डे, रविकांत जाधव, जयवंत समुद्र, राजू सुरवसे, श्रीमती लता काळे, स्वरुक्मिणी कोळी हे उपस्थित होते. या बिनविरोध निवडीनंतर chairman रमेश बेंबळकर व व्हाईस chairman रामदास झिंगे यांचा फेटा, शाल, श्रीफळ घालून डॉक्टर योगेश गिड्डे व जयंत पाटील आणि संचालक मंडळाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. या निवडीनंतर माजी सरपंच कुरण गिड्डे, आप्पा ढेकळे, अमरनाथ गुरव यांनी शुभेच्छा दिल्या. तर शिराळटेचे शाखाधिकारी वैभव कुलकर्णी, सचिव व मॅनेजर प्रसाद दप्तरदार, ॲडव्होकेट वैभव भांगे, सोमनाथ साखरे, अजित खडके, अजित फुले यांच्यासह श्री स्वामी समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेचे सर्व कर्मचारी, पिग्मी एजंट उपस्थित होते. मोडनिंब येथील श्री स्वामी समर्थ ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेच्या कार्यालयात chairman व व्हाईस chairman ही निवड प्रक्रिया पार पडली. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
सहाय्यक निबंधक सहकार माढा या कार्यालयात आले. आज स्वामी समर्थ सहकारी पतसंस्था मोडनिंब या संस्थेचे सन 24-25 ते 29-30 या कालावधीसाठी निवडणूक बिनविरोध झाले. आज सर्व नवनिर्वाचित संचालक मंडळाची सभा आज दिनांक 21/4/2025 रोजी आयोजित केले. सदर सभेत chairman पदासाठी रमेश जनार्दन बेंबळकर हे अर्ज भरले. त्यांना सूचक म्हणून रविकांत नामदेव हे जाधव हे सही केले. अनुमोदक म्हणून राजेंद्र सोपान बारवे हे सही केले. तरी chairman पदासाठी रमेश जनार्दन बेंबळकर एकमेव अर्ज झाल्याने त्यांचे chairman निवड झाले घोषित करतो. तसेच व्हाईस chairman पदासाठी रामदास नागनाथ झिंगे हे अर्ज भरले. सूचक म्हणून जयवंत विठ्ठल होळ व अनुमोदक म्हणून नागनाथ अभिजित प्रकाश गिड्डे हे अर्ज भरले. तरी व्हाईस chairman पदासाठी रामदास नागनाथ झिंगे हे एकमेव अर्ज झाल्याने ते व्हाईस chairman पदाची निवड झाले घोषित करतो.